नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या शेतकऱ्यांना खरीप पीक विमा दोन हजार तेवीसचा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना तक्रार करण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. एक प्रेस नोट निघाली आहे खरीप हंगाम सन दोन हजार तेवीस पीक विमाबाबत. तर प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम सन दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये सहभाग घेतलेल्या ज्या शेतकऱ्यांना पूर्वसूचना देऊन देखील पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांनी सोबत दिलेल्या प्रपत्रात संपूर्ण माहिती भरून आवश्यक कागदपत्रासह संबंधित तालुका कृषी अधिकारी तथा सदस्य सचिव तालुका स्तरीय तक्रार निवारण समिती यांच्या कार्यालयात दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज दाखल करावा असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ही अपडेट आहे नांदेड जिल्ह्यातील. तर या ठिकाणी हा फॉर्म शेतकऱ्यांना भरून द्यायचा आहे. तालुका तक्रार निवारण समिती या ठिकाणी टाकायचं आहे. कृषी विभाग नांदेड, शेतकऱ्यांचं नाव लिहायचं आहे, गाव, मंडळ, तालुका, जिल्हा लिहायचा आहे. या ठिकाणी सातबारानुसार सर्वे क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. याआधी तुम्ही पूर्वसूचना दिलेली आहे त्याची तारीख टाकायचा आहे, I D number टाकायचा आहे. त्याच्यानंतर पीक विमा पावती क्रमांकसुद्धा तुम्हाला या ठिकाणी सोबत त्याची झेरॉक्स कॉपी जोडायची आहे आणि यापूर्वी पीक विमा भरपाई मिळाली असेल तर ती रक्कमसुद्धा या ठिकाणी तुम्हाला नमूद करायची आहे आणि नुकसानीबाबतचा जो तपशील आहे तो तपशील तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी लिहायचा आहे. त्याच्यानंतर अन्य तक्रार असेल तर त्याबाबतचा सुद्धा थोडक्यात तपशील तुम्हाला लिहायचा आहे. त्याच्यानंतर शेतकरी विमाधारक स्वाक्षरी, मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, पत्ता टाकायचा आहे. तर अशा प्रकारे अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे आणि अर्जाची पोचपावती या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.